नाशकात प्रथमच मिरॅकल अकॅडमीच्या संचालिका कोमल उदावंत यांच्या वतीनं धनलक्ष्मी बँक्वेट हॉल, औरंगाबाद रोड इथं 3 दिवसीय भव्य नऊवारी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये ब्रायडल कॉम्पिटिशन आणि टायटल ऑफ महाराष्ट्रभरातून यामध्ये वेगवेगळ्या ब्रायडल्स ब्युटिशियनने सहभागी होऊन मेकअपचे वेगवेगळे प्रकार नऊवारी महोत्सवात आपलं करिअर मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात घडवण्यासाठी उपस्थित असणाऱ्या युवतींना मार्गदर्शन करण्यात आलं. यामध्ये ब्रायडल कॉम्पिटिशनचे फर्स्ट विनर हंसिका पाटील, नाशिक यांच्या रॅम्पवॉकमुळे त्यांना विनर घोषित करण्यात आलं. तसंच या महोत्सवात किड्स मिस्टर अँड मिसेस स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या 3 दिवसीय नऊवारी महोत्सवाच्या सेमिनारसाठी नाशिक रोड येथील सुप्रसिद्ध भंडारी ज्वेलर्स तसंच कॉलेज रोडचे लॅक्मे अकॅडमी कॉस्मेटिक, प्राची कलेक्शन यांच्यासह मिरॅकल इव्हेंट्सची सर्व टीम या सर्वांचं हा नऊवारी महोत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य लाभलं.
नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी कोमल उदावंत, म्हणजेच मिरॅकल इव्हेंट ऑर्गनायझर. मी तुमच्या सर्वांसाठी एक छान इव्हेंट घेऊन आली होती, जो आपल्या नाशिक सिटीमध्ये होता. नऊवारी महोत्सव नेम होतं त्याचं. टायटल ऑफ महाराष्ट्र पण होता आणि ब्रायडल कॉम्पिटिशन पण होतं त्याच्यात. आणि मला नाशिककरांनी खूप जास्त रिस्पॉन्स दिला, खूप छान प्रेम दिलं. मॉडेल्सनी, ब्रायडल कॉम्पिटिशननी, VIP guest special thank मी माझे VIP गेस्टला सांगेल. त्यानंतर मी सेकंड thanks माझ्या सर्व आर्टिस्टला सांगेल. टेनही आर्टिस्ट, जसं सुनीता मॅम, अश्विनी मॅम, ज्योती मॅम, सुरेखा मॅम, SK makeover, सगळ्यांनाच माझ्याकडनं खूप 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 thank you first to first. आणि मी माझ्या VIP गेस्टला स्पेशली thanks सांगेल, कारण त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत आहे. आणि मी माझ्या फॅमिलीबद्दल थोडं सांगेल की मी एक अशी मुलगी होती की मी कुठेही बाहेर न निघता माझ्या फॅमिलीनी मला सगळ्यात जास्त सपोर्ट केला आहे, त्यामुळे आज मी इथपर्यंत आलेली आहे. आणि मी खरोखर माझं एज काहीच नाही आहे, 23 आहे फक्त रनिंग. तरीसुद्धा मी एवढं सगळं अरेंज करते आणि एवढे सगळं क्राऊड, विनोद सर, स्पेशल thanks मला विनोद सरांसाठी करायचं आहे की ते दिल्लीवरनं इथपर्यंत आले. त्यानंतर मला किरण मॅमला स्पेशली thanks बोलायचं आहे, कारण त्यांनी खूप सुंदर आउटफिट्स माझ्या फॅशन शोसाठी डिझाईन केल्या होत्या. So thank you so much आणि असाच सपोर्ट मला आयुष्यभर करत राहा. आत्ताही मी एवढी सुरुवात केलेली आहे, अजून थोडासा सपोर्ट केल्याने अजून काही जास्त मी करू शकते. आणि thank you, thank you so much. अजून काही क्वेश्चन असेल तर विचारू शकता. पुढचा इव्हेंटचा प्लॅनिंग लवकरच आहे माझा आणि ह्या इव्हेंटला जर मला एवढा रिस्पॉन्स येतोय तर नेक्स्ट इव्हेंटलाही नक्की येईल, मला माहिती आहे 100%. So thank you. 3 दिवसाचा रिस्पॉन्स खूप भयंकर होता. क्राऊड मिनिमम 700च्या वरती होता आणि खरोखर I am thank you so much my all artist, my all VIP guest. Special thanks मला माझ्या मम्माला आणि डॅडाला करायचं आहे, कारण त्यांच्या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत आहे.
हॅलो नाशिककर, मी सुनीता दोन, इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट. आज धनलक्ष्मी बँकट हॉल येथे 3 दिवसापासून लगातार नऊवारी महोत्सव हा फॅशन शो, नऊवारी महोत्सव हा सेमिनार आणि नऊवारी महोत्सव ब्रायडल कॉम्पिटिशन अशा पद्धतीने 3 दिवस कंटिन्यू चालू होतं. आणि त्यासोबत ब्रायडल कॉम्पिटिशनमध्ये खूप साऱ्या मुलींनी ब्रायडल कॉम्पिटिशनमध्ये पार्ट घेतला होता आणि खूप साऱ्या आर्टिस्टने इथे येऊन आपापलं स्किल दाखवलं, आपल्याला शिकवलं. खूप सुंदर बाहेर गावाने काही आर्टिस्ट आले होते आणि नाशिकमधले पण आर्टिस्ट होते. खूप छान पद्धतीने शिकवलं आणि खूप सुंदर पद्धतीने इथे इव्हेंट झालेला आहे. आणि त्यासोबतच आमच्या कोमल उदावंत ह्या ऑर्गनायझर होत्या त्यांनी. आणि तुम्हाला माहीतच आहे, नाशिकमध्ये इव्हेंट म्हटला की हाऊसफुल क्राऊड होतो, हाऊसफुल हो, कारण नाशिकमध्ये भरपूर अशी साथ दिली जाते आणि कार्यक्रमाला खूप शोभा येते आणि आलेली आहे आणि हा कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीने पार पडलेला आहे.
मी हंसिका पाटील, मी नाशिकची आहे. मी इकडे शोला आली होती, टायटल ऑफ महाराष्ट्र, आणि मी त्याची विनर आहे. ह्या शोची प्रॅक्टिस 2 दिवसांपासून चालू होती. 2 दिवस ग्रूमिंग झालं आणि आज शो होता आणि त्याची मी विनर आहे आणि I am proud of myself.
Hello, this is Harshali, international makeup artist and educator from Vinchur. गेल्या 3 दिवसांपासून मिरॅकल इव्हेंटवाल्याने खूप छान शो ऑर्गनाईज केला आणि छान त्याला रिस्पॉन्स देखील मिळाला. त्यांनी छान छान गिफ्ट्स देखील ठेवले आणि छान छान विनर असे त्यांनी घोषित केले. मी माझा आज लुक केला आहे, माझा ब्रायडल सिग्नेचर लुक. तो वॉटरप्रूफ मेकअप मी केला आहे माझ्या ह्या दोन मॉडेलवरती आणि आणि हा माझा ब्रायडल लुक आहे. हा पण वॉटरप्रूफ आणि स्वेटप्रूफ आहे. आणि कोमल मॅमने जो शो ऑर्गनाईज केला, खूप छान पद्धतीने त्यांनी तो शो ऑर्गनाईज केला. खूप छान त्यांचं नेचर आहे आणि खूप सपोर्टिव्ह देखील आहेत त्या. आणि thank you ma'am, तुम्ही मला ही चान्स दिल्याबद्दल. Thank you so much.
Hi guys, me Ashwini Gangurde, Pimpalgaon Baswant. मी हा 3D look केला आहे, 3D makeup look केला आहे. महाराष्ट्रीयन लुक आहे हा आणि मला कोमल उदावंतनी यांनी बोलावलं आहे या सेमिनारला. तर thank you Komal Udawant. त्यांनी खूप सुंदर आणि खूप छान असं मॅनेजमेंट केलं आणि आम्हाला चांगला आणि खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे इथनं. तर thank you Komal Udawant.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra, Nashik.